Hello guys, welcome or welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर हां, मी खूप दिवसानंतर व्लॉग घेऊन आलेली आहे. जरा टेक्निकल प्रॉब्लेम, <laughs> जरा लाईफचे प्रॉब्लेम, त्याच्यामुळं खूप दिवसानंतर हा व्लॉग आलेला आहे. तर प्लीज हा व्लॉग एन्जॉय करा. आम्ही जात आहोत आज मुंबईपासून 6 ते 7 मैल समुद्रामध्ये असलेल्या एलिफंटा केव्जला भेट देण्यासाठी. हो, एलिफंटा केव्ज पाहण्यासाठी आम्ही जात आहोत. हा व्लॉग जरा लेटच आला आहे, पण प्लीज हा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा. एलिफंटा केव्जला सर्वात पहिलं आपण गेल्याच्यानंतर आपल्याला तिथे एक मॅप दिसतो, ज्या मॅपमध्ये आपल्याला एलिफंटा केव्ज कुठून आणि कुठंपर्यंत आहेत आणि आपल्याला त्या कशा फिरायच्या आहेत हे आपल्याला समजण्यासाठी तिथं एक मॅप लावलेला आहे. ते मॅप पाहण्याच्या नंतर आम्ही सर्वात पहिल्यांदा फर्स्ट केवमध्ये एंटर केलेलो आहे, जी आहे मुख्य गुहा आहे. तिथे आम्ही गेलो. तिथे खूप छान छान शिल्प इतके छान कोरलेले होते, पाहून खूप छान वाटत होतं. महादेवाची इतकी मोठं शिवलिंग तिथं होतं. त्या एलिफंटा केव्जमध्ये शिवलिंगसुद्धा होते. म्हणजे पूर्ण तरी ते एलिफंटा केव्ज ज्या आहेत त्या शिवाच्या प्रत्येक रूपावरतीच कोरल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं तिथे सर्वात पहिल्यांदा होतं, म्हणजे आपल्याला तिथे गेल्याच्यानंतर पाहायला भेटत होतं की मानवती पार्वती गंगा, अवतरण शिवशक्ती, अर्धनारी महायोगी, शिव, भैरव महाबलीची मूर्ती, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपल्याला तिथं पाहायला भेटत होत्या. आणि ही त्रिमूर्ती शिवाचीच त्रिमूर्ती आहे. इतकी सुंदर होती, इतकी भव्य मूर्ती होती, पाहण्यासाठी पण खूप छान वाटत होती. खूप थंड होतं मध्ये, खरंच खरंच तुम्हाला सांगायचं म्हणजे खूप थंड होतं मध्ये. आणि हा व्ह्यू म्हणजे खूपच छान होता, खूप मस्त. इतकं आपण ट्रॅव्हल करून आल्याच्यानंतर इतकं सुंदर सुंदर शिल्प पाहायला आपल्याला जर भेटत असेल तर थकवा तर बिलकुलच नाही. <laughs> आणि इथे आम्ही त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला अजून एक गुहा होती, जी रावणानुगुहा होती. तिथं होतं गणेशजीची मूर्ती, गणेशजीचे रूप होते. छोटंसं गणेशजीचं एक म्हणजे आपल्याला म्हणता येईल एक छोटंसं गणेशजीचंच मंदिर असल्यासारखं होतं. गणेशाची मूर्ती खूप छान होती. सगळ्या केव्स पाहिल्याच्या नंतर आम्हाला समजलं होतं की एक 500 मीटर वरती चढून जर गेलो तिथे तर आम्हाला तोफ पाहायला भेटतील. त्याच्यामुळे आम्ही तिकडे जात होतो. आणि पहा, ह्यांची एक वेगळीच मस्ती चालू असते. <laughs> तर एन्जॉय करत करत जात होतो आम्ही हा रस्ता, कारण इतकी चढाई, मतलब इतकी चढण होती वरती जाण्यासाठी, खूप जास्त थकवा येत होता खूप. पण वरती गेल्याच्यानंतर इतकं मस्त व्ह्यू आम्हाला पाहायला भेटलं. आणि ही जी तोफ आहे त्या काळामधल्या या तोफ होत्या इथं. सगळं पाहिल्याच्यानंतर आम्ही गेलो खाली.
आणि आम्ही छान मस्त जेवण केलो. तर तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर पुढचा व्लॉग हा लवकरच येणार आहे, मुंबईमधलाच आहे. नेक्स्ट डेस्टिनेशन कुठं आहे ते पाहण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला बिलकुल विसरू नका, कारण असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ मी घेऊन लवकरच येणार आहे. Thank you so much.